दापोलीच्या साजिदा चिकटे हिला मुंबई विद्यापीठाच्या युवा महोत्सवात सिल्वर मेडल. दापोलीतील RV Belose वाणिज्य महाविद्यालयाची विद्यार्थिनी कुमारी साजिदा मोहम्मद चिकटे हिने मुंबई विद्यापीठाच्या 58व्या युवा महोत्सवात विविध कलाप्रकारातील मेहंदी या कलाप्रकारात साजिदाने याआधी विभाग आणि मग जिल्हा अशा विविध झोनच्या फेऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या आणि ती फायनल फेरीसाठी पात्र ठरली. मुंबई विद्यापीठातील अंतिम फेरीत तिने उत्कृष्ट कौशल्य दाखवून आपल्या मेहंदी रेखाटन कौशल्याने विद्यापीठाचे सिल्वर मेडल मिळवले, ज्यामुळे महाविद्यालयाचे आणि दापोलीचे नाव तिने उंचावले आहे. साजिदाच्या या यशाबद्दल महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भारत कराड, सांस्कृतिक विभाग प्रमुख, संस्थेचे सभापती धनंजय यादव, सेक्रेटरी डॉक्टर दशरथ भोसले तसंच सर्व संचालक, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी साजिदाचे कौतुक केले. संपूर्ण दापोली तालुक्यातून साजिदावर कौतुकाचा वर्षाव होत आहे.